ठाणे महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता राम गणेश गडकरी रंगायतन येथे प्रशासक तथा महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यात अनुसूचित जाती प्रवर्गासाठी पाच, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दोन, नागरिकांचा मागास वर्ग अठरा जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गातील एक्केचाळीस जागांची सोडत काढण्यात आलेली आहे. प्रशासक तथा महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी, सहाय्यक आयुक्त बाळू बाळू पिचड यांच्या उपस्थितीमध्ये महापालिका शाळेमधील विद्यार्थिनींच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. या संपूर्ण सोडत प्रक्रियेचे नेटके संचालन उपायुक्त उमेश बिरारी यांनी केले. ठाणे महापालिकेच्या शाळा क्रमांक सात मधील आठवी इयत्तेत शिकणाऱ्या पिहू गौंड आणि अंशिका प्रजापती या विद्यार्थ्यांच्या हस्ते सोडत काढण्यात आलेली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या अठरा लाख एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. त्यामध्ये अनुसूचित जातींची लोकसंख्या एक लाख सव्वीस हजार तीन इतकी आहे, तर अनुसूचित जमातीची लोकसंख्या बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव इतकी आहे. राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केल्याप्रमाणे महापालिकेच्या एकूण एकशे एकतीस पैकी अनुसूचित जातींसाठी नऊ जागा, अनुसूचित जमातींसाठी तीन जागा, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी पस्तीस जागा, सर्वसाधारण प्रवर्गासाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत. एकूण एकशे एकतीस जागांपैकी महिलांसाठी सहासष्ट जागा आरक्षित आहेत. त्यापैकी अनुसूचित जातींच्या पाच जागा, अनुसूचित जमातींच्या दोन जागा, नागरिकांचा मागास प्रवर्गातील अठरा जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गातील एक्केचाळीस जागा महिलांसाठी राखीव आहेत. ठाणे महानगरपालिकेतील एकूण तेहतीस प्रभाग आहेत. त्यापैकी बत्तीस प्रभाग हे चार सदस्यीय असून एक प्रभाग तीन सदस्यीय आहेत. तेहतीस प्रभागातून ठाणे महानगरपालिकेतील एकूण एकशे एकतीस सदस्य निवडले जाणार आहेत. त्याची अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
आरक्षण सोडत आज आपण सर्व लोकांची साक्षीमध्ये तसेच आपले जे संभाव्य जनप्रतिनिधी आहेत, जे ॲस्पिरंट्स आहेत, नागरिकांचा एक बृहत समूह इथे होता, त्यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने, विघ्नरहित पद्धतीने पार पाडण्यात आली आहे. माननीय निवडणूक आयोगाने या सोडतीची जी आदर्श कार्यपद्धती आपल्याला निश्चित करून दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करून ही प्रक्रिया आपण इथे संपुष्टात आणली आहे. आपल्याला कल्पना आहेतच की ठाणे महानगरपालिकाचा जे एकंदरीत कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये एकशे एकतीस प्रभाग आहेत आणि या एकशे एकतीस प्रभागांपैकी विविध नागरिकांचे जे विविध समूह आहेत, समुदाय आहेत, त्यांच्यासाठी आरक्षण कशा पद्धतीने ठेवायचा याच्या अनुषंगाने आजचा हा पूर्ण कार्यक्रम होता. यामध्ये अनुसूचित जातीसाठी जे एकूण जागा आहे त्या नऊ आरक्षित आपल्याला झाली आहे आणि त्याचा मूल आधार जे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. अनुसूचित जमातीसाठी तीन प्रभाग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग जे आहे त्याच्यासाठी पस्तीस प्रभाग आणि सर्वसाधारण एकूण चौऱ्याऐंशी. आता यामध्ये परत अनुसूचित जातीचे जे एकूण राखीव आपले नऊ प्रभाग आहेत त्यापैकी पाच प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. अनुसूचित जमातीचे तीन पैकी दोन प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. नागरिकांचा जे ओबीसी प्रवर्ग आहे त्याचे पस्तीस पैकी अठरा प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि सर्वसाधारण जे चौऱ्याऐंशी आहेत त्यापैकी एक्केचाळीस प्रभाग महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत. ही पूर्ण प्रक्रिया सुटसुटीत आपण कंप्लीट केलेली आहे आणि या दरम्यान नागरिकांचा जे काही प्रश्न असतील, त्यांची काही शंका असेल, त्यांना पुन्हा काही खुलासेची, काही क्लॅरिफिकेशनची आवश्यकता असेल तर त्या टप्पे टप्पे निहाय आपण तोही खुलासा त्यांना देत गेलो आहे.
आरक्षण आरक्षण सोडती इच्छुकांसाठी फार महत्त्वाची सोडत असते. या आरक्षण सोडतीचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल? कशा प्रकारची एक वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य सांगायचं असेल तर मला असं वाटते दोन वैशिष्ट्य होते.